नमस्कार मंडळी, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण छत्रपती संभाजी महाराजांचे अखेरचे ते चाळीस दिवस याविषयी माहिती घेणार आहोत. मुकर्रब खान हा संगमेश्वर या ठिकाणी गेला आणि त्यानं संभाजीराजांना सरदेसाईंच्या वाड्याच्या शेजारी त्यांना कैद करून पांडे पेडगाव या ठिकाणी आणलं. तो जो कालावधी होता संगमेश्वर ते पांडे पेडगावपर्यंतचा, त्याचं अंतर तीनशे चाळीस किलोमीटर होतं आणि त्यासाठी अपेक्षित वेळ होता त्यापेक्षा कितीतरी लवकर या मुकर्रब खानानं संभाजी महाराजांना पांडे पेडगावमध्ये आणलेलं होतं. कारण त्याला भीती होती की कदाचित मराठ्यांचं सैन्य संभाजीराजांना सोडवण्यासाठी नक्की येईल आणि त्या भीतीपोटी त्यानं हे तीनशे चाळीस किलोमीटरचं अंतर जास्तीत जास्त वेगानं लवकरात लवकर कापण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासोबत त्या ठिकाणी तीन हजार सैन्य होतं आणि संभाजी महाराजांच्या बरोबर दीडशे सैन्य छावा चित्रपटामध्ये सांगितले, परंतु दीडशे जे सैन्य आहे ते नसावं, तीनशेच्या दरम्यान हे सैन्य असावं. तिथून पांडे पेडगावच्या या किल्ल्यामध्ये त्यांना आणण्यात आलं. तत्पूर्वी ही बातमी ज्यावेळेस aurangjebला कळली की संभाजीराजे पकडले गेलेत, तर तो त्यावेळेस अकलूजच्या किल्ल्यात होता आणि अकलूजवरून तो पांडे पेडगाव या ठिकाणी आपली छावणी उभारण्यासाठी आला. आणि पांडे पेडगावचीच निवड का करण्यात आली असेल तर पांडे पेडगाव जी सपाटीवरती आहे, या ठिकाणी जवळपास कोणताही डोंगर नाही आणि डोंगर नसल्यामुळं आपल्या सैन्याला, शिवाजी महाराजांच्या किंवा संभाजी महाराजांच्या सैन्याला जो गनिमी कावा करता येत होता तो या ठिकाणी करणं अशक्य होतं. आणि खुल्या मैदानामध्ये लाखोंच्या सैन्यापुढं हजारोचं सैन्य किती काळ टिकाव धरू शकतोय, त्याच्यामुळं पांडे पेडगाव हा किल्ला या aurangjebनं निवडला. आणि पांडे पेडगावचा किल्ला निवडण्यामागे आणखी दुसरं एक कारण होतं, ते म्हणजे हा जो प्रदेश आहे तो त्याच्या aurangjebच्या मुघलांचा जो प्रदेश होता त्यामध्ये थोडं आतमध्ये होतं, स्वराज्यापासून थोडं दूरवर होतं. त्याच्यामुळं पांडे पेडगाव निवडणे हा त्याला सोपे गेलं आणि त्या ठिकाणी संभाजी महाराजांना पकडून आणण्यात आलं, त्यांची त्या ठिकाणी धिंड काढण्यात आली. खरं तर ही सर्व दृश्य आपण छावा चित्रपटामध्ये पाहिली. या दिग्दर्शकाला काही मर्यादा असतात, त्या मर्यादेच्या अधीन राहूनच त्यांनी ते प्रसंग चित्रित केले. त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्यावरती अन्याय झालेला होता आणि त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले. पांडे पेडगावमध्ये त्यांना आणण्यात आल्यानंतर त्यांना एका उंटावरती बसवण्यात आलं आणि त्यांच्या डोक्यावरती ही जी विदूषकाची टोपी असती ती घालण्यात आली. त्यासोबत लाकडी खोडा जो असतोय तो लाकडी खोड्यामध्ये त्यांना अडकवण्यात आलेलं होतं, साखळदंड होते आणि तशा पद्धतीनं त्यांची धिंड काढून पांडे पेडगावच्या, म्हणजे आत्ता जो धर्मवीरगड म्हटला जातो आणि जुन्या काळामध्ये बहादूरगड म्हटला जात होता, तर हा पांडे पेडगावचा जो किल्ला तो यादवकालीन किल्ला होता. तर त्या किल्ल्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी नेण्यात आलं.
त्यांना बांधण्यात आलं. त्यांच्यासोबत कवी कलश देखील होते. तिथून पुढं खऱ्या अर्थानं त्यांच्यावरती अत्याचार सुरू झाले. बादशानं त्यांना प्रथम प्रश्न विचारले. प्रश्न म्हणजे स्वराज्याचा खजिना आहे तो कुठं लपवलेला आहे, आणि दुसरा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इस्लाम कबूल करा असं त्यानं सांगितलं. या दोन्ही गोष्टींना संभाजीराजांनी अर्थातच नकार दिला, कारण हार मानतील तर ते शंभूराजे कसले. त्याच्यामुळं बादशानं चिडून संभाजीराजांना आणखीन त्यांच्यावरती अत्याचार करायला आपल्या लोकांना प्रवृत्त केलं. प्रश्न उरतो की या काळामध्ये संभाजीराजांना वाचवण्यासाठी रायगडावरून हालचाली का झाल्या नाहीत, एखादा दूत का पाठवला नाही? त्या प्रश्नाचं उत्तर सहज आपल्याला त्या काळातल्या परिस्थितीमध्ये मिळू शकतं. एकतर जुल्फिकार खानानं वेढा दिलेला होता संपूर्ण रायगडला. रायगडावरती एक येसुबाई सोडल्या तर राजपरिवारातील दुसरे सर्व सदस्य हे छोटे होते आणि त्याच्यामुळे निर्णय घेणं हे अंतिमतः कठीण जात होतं. हातबलता जी असते ती काय असते ती त्या काळामध्ये येसुबाईंना जाणवली असेल. आपला पती अत्यंत धीरोदत्त राजा aurangjebानं पकडलेला आहे, त्यांचं लहान मूल सोबत भवानीबाई, त्याचबरोबर राजाराम महाराज असा कुटुंब कबिला सगळा वर अडकलेला होता आणि खाली लाखोची फौज घेऊन जुल्फिकार खान वेढा देऊन बसला आहे. अशावेळी हातबलता, मानसिक स्थिती किती वाईट असेल ही तुम्ही जाणून घेऊ शकता. तर त्याच्यामुळं तो काळ असा होता की कोणताही निर्णय घेणं त्यांना लगेच शक्य झालं नाही आणि त्याच्यामुळं अडचण झाली आणि कुठलाही दूत अथवा कुठलेही प्रयत्न बऱ्यापैकी करता आले नाहीत. आणि त्यानंतर संभाजी महाराजांच्या यातनांची जी मालिका आहे ती तिथून सुरू होते. त्यांच्यावरती हे म्हणताना पण खूप वाईट वाटते, परंतु जो itihas आहे तो काही बदलता येत नाही. त्यांचे नखं काढण्याचा प्रसंग आपण छावा चित्रपटामध्ये पाहिला. त्यानंतर डोळे त्यांचे काढण्यात आले, त्याचबरोबर त्यांची जी त्वचा आहे ती त्वचा संपूर्ण शरीरावरून काढण्यात आली आणि त्यानंतर मीठ जे आहे ते मिठाचा प्रसंग देखील या छावाच्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, ते लावण्यात आलं. तरी देखील त्यांनी हार मानली नाही. जीभ छाटण्यात आली, त्यानंतर कानामध्ये शिसं ओतण्यात आलं, असे अनेक अत्याचार त्यांच्यावरती करण्यात आले. शेवटी एवढं करून देखील ते हार मानत नाहीत असं aurangjebाला दिसलं. त्यानंतर एक प्रयत्न झाला संभाजी महाराजांना वाचवण्याचा. रायप्पा महार हे पांडेपेडगावच्या किल्ल्यामध्ये गेले आणि त्यांनी संभाजीराजांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे त्या ठिकाणी तुकडे तुकडे करण्यात आले. त्याच्यामुळं आणखीन फौज येऊन कदाचित संभाजीराजांना सोडवते की काय असं aurangjebाला वाटलं आणि त्याच्यामुळं तो तुळापूरच्या ठिकाणी यायला निघाला. तर तुळापूरला आल्यानंतर देखील त्यांच्यावर अन्याय करण्यात आला. सर्वात महत्त्वाची त्याला चीड होती की शिवाजी महाराज हे त्याच्या आग्र्याच्या किल्ल्यातून निसटून जाण्यात यशस्वी ठरलेले होते, त्याच्यामुळे त्याचं नाक कापलं होतं आणि ही बाब एक सर्वात वाईट असणारा जो क्रूरकर्मा होता, ज्यानं आपल्या वडिलांना तुरुंगात ठेवलेलं होतं, आपल्या भावाचा शिरच्छेद केलेला होता आणि तेच मुंडकं आपल्या बापासमोर पाठवलेलं होतं. अकबरासारखा मुलगा त्याचा इकडं तिकडं पळत होता, त्याला कोणी आश्रय देत नव्हता. असा क्रूर कर्मा बादशाह, त्याचं नाक कापलेलं होतं आणि शिवाजी महाराजांनी नाव धुळीस मिळवलेलं होतं. त्याच्यामुळं त्याला प्रचंड राग होता. सोबतच संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर जे बादशाहचं आवडतं ठिकाण होतं ते लुटलेलं होतं, बेचिराख करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळं त्यानं त्या ठिकाणीच एक निर्णय घेतलेला होता की जोपर्यंत संभाजीराजांना पकडत नाही तोपर्यंत माझ्या डोक्यावरील जो किमांश आहे तो मी घालणार नाही. तुळापूरला देखील अनन्वित अत्याचार करण्यात आले, परंतु इप्सित साध्य होत नाही हे पाहून शेवटी त्यांचा शिरच्छेद करण्यात आला, देहाचे तुकडे तुकडे करण्यात आले आणि नदीकिनारी फेकण्यात आले. त्यावरती सज्जड दम भरून कोणी जर याच्यावर अंत्यसंस्कार केले तर त्याचा देखील शिरच्छेद करण्यात येईल अशी दौंडी पेटण्यात आली. त्याच्यामुळे लोक घाबरलेले होते. तरी देखील जनाबाई परटीन आणि गोविंद महार यांनी त्यांना वढू बुद्रुक या ठिकाणी नेऊन अंत्यसंस्कार करण्यात आले आणि खऱ्या अर्थानं संभाजीराजांच्या देहाची जी विटंबना चालू होती ती त्या ठिकाणी समाप्त झाली. छावा चित्रपटामध्ये पाहताना देखील आपल्या अंगावरती शहारे आलेले होते. ही खूपच वाईट गोष्ट होती, परंतु या गोष्टीमुळं या महाराष्ट्रातील तमाम रयतेला, तमाम सरदारांना, तमाम सैनिकांना पेटून उठण्यास मदत केली आणि त्याच्यामुळं aurangjeb जवळजवळ सोळाशे एकोणनव्वदपासून सतराशे सातपर्यंत महाराष्ट्रातच होता. आज हा किल्ला जिंकला, तो पुढे गेला की आपले सैनिक तो किल्ला जिंकायचे. एक वेळ अशी आली की लाच देऊन त्याला किल्ले घ्यावे लागले, परंतु त्यानं ते देखील स्वीकार केलं आणि सतराशे सात रोजी याच मातीत तो विलीन झाला. म्हणजे संभाजी महाराजांचे ते चा अखेरचे चाळीस दिवस महाराष्ट्रातील तमाम लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवून गेलं. धर्मासाठी, आपल्या मातीसाठी, स्वराज्यासाठी आपला राजा जर एवढं करू शकतो तर एक सैनिक म्हणून, एक प्रजा म्हणून, त्या स्वराज्यातील सर्व लाभ घेणारी जनता म्हणून आपण देखील या स्वराज्यासाठी काहीतरी करू शकतो याची ज्योत प्रत्येकाच्या मनात पेटली आणि त्याच्यामुळं लाखो लोक उभे राहिले या लाखोंच्या सैन्यापुढे आणि त्याच्यामुळं शेवटी aurangjeb हा याच मातीत गाडला गेला. तर असे ते संभाजी महाराजांचे अखेरचे दिवस होते.